राज्यात मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडत आहे, तर काही ठिकाणी अक्षरशः पावसाची उघडीप आपल्याला पाहायला मिळत आहे. आता राज्यातील कोणत्या भागात कशी परिस्थिती राहणार आहे ते देखील पाहणार आहोत व राज्यात काही ठिकाणी जी आहे ती धोकादायक परिस्थिती देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून हवामानाची प्रत्येक अपडेट व इतर सर्व अपडेट याच चॅनलवरती पाहायला मिळतील. तर सबस्क्राईब केले असेल तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. आता जर पाहायला गेलं तर राज्यातील बहुतांश भागात चांगला पाऊस बरसलेला आहे. काही भाग देखील सध्या स्थितीला कोरडेच आपल्याला पाहायला मिळत आहेत. राज्यातील काही भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे, तर काही भागात मुसळधार स्वरूपाचा पाऊस पुढील 1 ते 2 तासातच आपल्याला पाहायला मिळू शकतो. त्यातले त्यात विदर्भातील उत्तरेकडील भागात, उत्तर महाराष्ट्रातील बहुतांश भागात जोरदार हजेरी पावसाची लागणार आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाची उघडीप आपल्याला काही ठिकाणी पाहायला मिळू शकते. तर चंद्रपूर, नागपूर या ठिकाणी सतर्क राहावे अशा देखील सूचना आपल्याला पाहायला मिळत आहेत. ती स्थिती गडचिरोली, भंडारा, गोंदियाच्या भागात देखील आता पाहायला गेलं तर काल चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जे आहे ते तलाव फुटल्याची देखील स्थिती आपल्याला पाहायला मिळाली होती. त्यामुळे गावांचा संपर्क देखील तुटलेला होता. त्यासाठी सतर्कता देखील बाळगण्याची गरज आहे. मराठवाड्यामध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस भाग बदलत पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी हलक्या सरी पावसाच्या पाहायला मिळू शकतात असा अंदाज सध्या स्थितीला दिसून येत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर पावसाचे प्रमाण चांगले राहणार आहे. ऑगस्टमध्ये देखील आपल्याला पाऊस पाहायला मिळणार आहे, परंतु खंडाची देखील तीव्रता काही ठिकाणी पाहायला मिळू शकते. त्याबाबत देखील अंदाज या चॅनलवरती येणार आहे. ते अंदाज देखील पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.